आरक्षणावरून पुन्हा एकदा मुंडे विरुद्ध जरांगे पाटील असा राजकीय सामना पाहायला मिळतोय. दसरा मेळाव्यातून धनंजय मुंडे आणि झी 24 तासच्या टू the point मधून पंकजा मुंडेंनी केलेल्या सवालानंतर जरांगे पाटील चांगलेच आक्रमक झाले. जरांगे पाटलांनी धनंजय मुंडेंना इशारा दिलाय, तर पंकजा मुंडेंवर बोलताना त्यांचा तोल सुटल्याचं पाहायला मिळालं. बघूया.
काही जणांना या आरक्षणाच्या आड राहून ओबीसी मधून आरक्षण घ्यायचंय की आरक्षण दिलंय आणखीन द्या, आमचं म्हणणं नाही, पण आता याच्यातल्या ताटातलं काढून त्या ताटात.
रक्ताने हात भरलेल्या लोकांनी माझ्या जातीवर बोलायचं नाही, माझ्यावर बोलायचं नाही. तू जर माझ्या नादी लागला इथून पुढं तर तुला सांगतो मी दोघाचा बाजार उठीन तुमचा.
आणि जरांगेच्या डोक्यावर खरोखर परिणाम झाला आहे. जरांगेला एका सायकेट्रिकच्या, चांगल्या सायकेट्रिकची गरज आहे.
असल्याला नाही मोजीत मी. चल,
मराठा आरक्षणावरून जरांगे पाटील आणि धनंजय मुंडे पुन्हा एकदा आमने सामने आले आहेत. भगवान भक्तिगडावरून धनंजय मुंडेंनी जरांगे पाटलांवर नाव न घेता शरसंधान साधलं होतं. मात्र यानंतर जरांगे पाटलांनी देखील धनंजय मुंडेंचा समाचार घेतला. रक्तानं हात भरलेल्यांनी माझ्या नादाला लागू नये असा थेट इशारा जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडे यांना दिला.
मराठा समाजाला आरक्षण दिलंय, आम्हाला आनंद आहे, कारण त्या मराठा आरक्षणाच्या चळवळीत सुद्धा आम्ही होतो. पण काही जणांना या आरक्षणाच्या आड राहून ओबीसी मधून आरक्षण घ्यायचंय की आरक्षण दिलंय आणखीन द्या, आमचं म्हणणं नाही, पण आता याच्यातल्या ताटातलं काढून त्या ताटात.
तू माया नादी लागू नको आणि त्याचा प्रश्न मला विचारू बी नका. तुम्हाला खरं सांगतो, त्याला एकदाच सांगतो, माया नादी लागू नको, आणखीन तू आले देवावर होईन मग. तुला मी क्लिअरच सांगतो, शहाणपणा करायचा नाही. तू तुला नीट राहायचं. तू दादा आणि फादा आणि मी असले मोजीत नसतो. रक्ताने हात भरलेल्या लोकांनी माझ्या जातीवर बोलायचं नाही, माझ्यावर बोलायचं नाही. तू जर माझ्या नादी लागला इथून पुढं तर तुला सांगतो मी दोघाचा बाजार उठीन तुमचा. परत परत क्लिअर सांगतो. तसलं ते ताकाला जाय आणि ते गाडगं लपव तसले धंदे नसतात मायापाशी.
पंकजा मुंडे यांनी देखील दसरा मेळाव्यातून मराठा आरक्षणावर भाष्य केलं होतं. तसंच झी 24 तासच्या टू the point मध्ये हैदराबाद गॅझेटवरून पंकजा मुंडेंनी रोखठोक भूमिका मांडली होती. गुलामगिरीतलं गॅझेट स्वीकारणं कितपत योग्य असा सवाल पंकजा मुंडेंनी झी 24 तासच्या खास मुलाखतीमधून केला होता. दरम्यान यानंतर जरांगे पाटलांची जीभ घसरल्याचं पाहायला मिळालं.
एक झालंय या सगळ्या निर्णयानंतर एक कॅस्केडिंग इफेक्ट ज्याला म्हणतो, त्याचा तुम्ही मगाशी याचा उल्लेख केला की धनगर समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा आला, त्याच्यातनं हैदराबाद गॅझेटचा जो मुद्दा समोर आला, त्याच्यातनं एक आणखी गोष्ट समोर आली की जर हैदराबाद गॅझेट लागू केल्यामुळे मराठा समाज जर ओबीसीत जात असेल तर हैदराबाद गॅझेटलाच त्याच अनुषंगाने बंजारा समाज तिथे निजाम संस्थानामध्ये तिथे ST कॅटेगरीमध्ये येत होता, त्यामुळे त्यांनाही आता ती मागणी जोर धरायला लागली आहे. त्याच्यात आणखी बंजारा वंजारी एकच आहे, त्यामुळे वंजारी समाजसुद्धा STमध्ये जावं अशी एक मागणी सुरू झाली. त्याला पुन्हा आदिवासी समाजाकडनं मोर्चांनी उत्तर दिलं जाऊ लागलं. हा एक त्याचा कॅस्केडिंग इफेक्ट दिसायला लागला.
आपण स्वतंत्र झालो ते गुलामगिरीतून बाहेर निघण्यासाठी, हुकुमशाहीतून बाहेर निघण्यासाठी, लोकशाहीचा स्वीकार करण्यासाठी झालेलो आहोत. आणि जे गॅजेट्स लोकशाही प्रस्थापित व्हायच्या आधीचे होते त्या गॅजेटला आता अवलंब करावा हे कितपत योग्य आहे? बरं, आलं तर एका समाजाला हवं आहे आणि दुसऱ्याला नाही असं करता येत नाही. परंतु ST आणि SCचा परत विषय हा राज्याच्या अखत्यारीत येत नाही. हे सगळे टेक्निकल मुद्दे आहेत. हे कोणीतरी सांगणारं, समजावणारं, लोकांच्या मनातले संभ्रम दूर करणारं माणूस आहे का आता? नाही. संभ्रम वाढवायचे, भांडणं लावायचे, अत्यंत चटपटी स्टेटमेंट करायचे, अशी परिस्थिती झाली. आणि सोशल मीडिया एक प्रकार झालाय अजून.
तिकडून असं एक शब्द आपल्या काळजाला लागन असा बोलतेत, जसा की गुलामीचं गॅजेट म्हणणारे माकडं आवलादी, ज्या भिकार अवलादी, गुलामीचं गॅजेट म्हणायचं आणि 3-4 महिने गप बसायचं.
जरांगे पाटलांनी पंकजा मुंडेंसंदर्भात वापरलेल्या भाषेनंतर ओबीसी नेते विजय वडेट्टीवार यांनी जरांगे पाटलांवर टीका केली आहे. जरांगेंनी मेळाव्यात जी भाषा वापरली त्याची गरज नव्हती, ही महाराष्ट्राची संस्कृती नसल्याचं वडेट्टीवारांनी म्हटलंय.
आमचं गुलामीचं गॅजेट हे, मग इंग्रज काय तुमच्या घरात राहत होता का? तुमच्या परिवारातला आहे का? इंग्रजाच्या जनगणनेनं आरक्षण दिलंय तुम्हाला, मग तुम्ही कोण असं आम्ही म्हणायचं का? म्हणलो नाही, म्हणलो नाही. आपण तुमच्यासारखे बिघडलेल्या रक्ताचे नाही म्हणलो नाही, म्हणणार नाही, म्हणायचं का असं म्हणलो नाही.
ते पंकजा मुंडेंच्या भाषणातून थोडा संयम होता, ते संयमानेच बोलल्या. त्या काही टोकाची भूमिका पंकजा मुंडेंनी कालच्या मेळाव्यामध्ये अजिबात घेतली नाही. आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. पण पाटलांनी जी भूमिका घेतली मनोज जरांगेंनी, ती अत्यंत ती गरज नव्हती ती टीका करायची टोकावरची. याचा अर्थ असा आहे की तुम्हाला काय अपेक्षित आहे? तुम्ही समाजासाठी न्याय मागायला तुम्हाला अधिकार आहे, पण इतर समाजाचं वाटोळं होणार नाही, इतरांच्या पोरांचं आयुष्य बर्बाद होणार नाही, हे पण बघितलं पाहिजे.
जरांगे पाटलांनी पंकजा मुंडेंसंदर्भात केलेल्या वक्तव्यानंतर लक्ष्मण हाकेंनी जरांगेंवर टीकास्त्र डागले. जरांगेंच्या डोक्यावर परिणाम झाला असून त्यांना मानसोपचार तज्ज्ञाची गरज असल्याची टीका हाकेंनी केली आहे. तर लक्ष्मण हाकेंना मोजत नसल्याचं म्हणत जरांगे पाटलांनी पलटवार केला.
आणि जरांगेच्या डोक्यावर खरोखर परिणाम झाला आहे. जरांगेला एका सायकेट्रिकच्या, चांगल्या सायकेट्रिकची गरज आहे. आत्ता जसं तुम्ही जरांगेला जरांगेच्या मागण्या मान्य करून आम्हा ओबीसींच्या अनाथ माती कालवली, पण तशीच मुख्यमंत्री महोदय जरांगेला काहीतरी थोडंसं एका चांगल्या सायकेट्रिकला द्या आणि शासनातर्फे खर्च करा. पण महाराष्ट्राची जी काही एक वातावरण बिघडलं जातं आहे, महाराष्ट्राच्या दंगली होत आहेत, याला जबाबदार हा माणूस आहे, याला कुठंतरी आवरा.
की EWS, SEBC आणि आता OBC एकाच समाजाला किती ठिकाणी आरक्षण देणार, तरी हा उठाव होत नाही.
कोणाचे हे प्रश्न ना काही विचारित जो.
नाही नाही, थांबा ना जरा.
असल्याला नाही मोजीत मी, चल.
नाही, पण त्यांचा प्रश्न EWS, SEBC आणि OBC.
अरे दिलं ना उत्तर, मोजीत नाही मी, चल.
Hyderabad gazette लागू केल्यानंतर ओबीसी नेते चांगलेच आक्रमक झाले. ओबीसी नेत्यांनी हैदराबाद गॅझेटला विरोध करत ते रद्द करण्याची मागणी केली आहे. दरम्यान याच गॅझेटवरून मुंडे बंधू भगिनींनी देखील सवाल उपस्थित केले आहेत. मुंडेंनी आरक्षणावरून घेतलेल्या भूमिकेनंतर जरांगे पाटील आक्रमक झाले असून त्यांनी पुन्हा एकदा मुंडेंना इशारा दिलाय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.